नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं मराठी फार्मिंग आयडिया या यूट्यूब चॅनेलमध्ये आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत आज, आज दिनांक सात जानेवारी दोन हजार पंचवीस चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया पीक आहे गहू कमीत कमी दर आहेत तीन हजार रुपये जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार चारशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत तीन हजार दोनशे रुपये पुढील पीक आहे ज्वारी कमीत कमी दर आहेत एक हजार आठशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत दोन हजार दोनशे रुपये आणि सर्वसाधारण आहेत दोन हजार रुपये पुढील पीक आहे उडीद काळा कमीत कमी आहेत पाच हजार रुपये जास्तीत जास्त आहेत सहा हजार पाचशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण राहत पाच हजार सहाशे ऐंशी रुपये पुढील पीक आहे हिरवा मूग कमीत कमी आहेत जस्त चार हजार चारशे रुपये जास्तीत जास्त आहेत पाच हजार रुपये आणि सर्वसाधारण राहत चार हजार आठशे रुपये पी, पुढील पीक आहे लाल हरभरा कमीत कमी आहेत चार हजार आठशे रुपये जास्तीत जास्त आहेत पाच हजार चारशे रुपये आणि सर्वसाधारण आहेत पाच हजार रुपये पुढील पीक आहे लाल तूर कमीत दर आहेत सहा हजार चारशे रुपये जास्तीत जास्त आहेत सात हजार आठशे रुपये आणि सर्वसाधारण आहेत सात हजार दोनशे रुपये पुढील पीक आहे पांढरी तूर कमीत कमी दर आहेत सहा हजार रुपये जास्तीत जास्त आहेत सात हजार रुपये आणि सर्वसाधारणत्र आहेत सहा हजार आठशे रुपये पुढील पीक आहे करडई कमीत कमी दर आहेत चार हजार रुपये जास्तीत जास्त दर आहेत चार हजार आठशे रुपये आणि सर्वसाधारण आहेत चार हजार पाचशे रुपये पुढील पीक आहे सोयाबीन डागी कमीत कमी जर आहेत तीन हजार रुपये जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारणत राहत तीन हजार दोनशे रुपये पुढील पीक आहे सोयाबीन कमीत कमी जर आहेत तीन हजार तीनशे रुपये जास्तीत जास्त आहेत चार हजार दोनशे ऐंशी रुपये आणि सर्वसाधारण आहेत चार हजार शंभर रुपये तरी होते आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव असेच अपडेट जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती दररोज पाहायचे असतील तर आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बांधवापर्यंत शेअर करा धन्यवाद